नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. मंचर वणी आवक एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे दहा रुपये क्विंटल, सर्वसंद्र पाच रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक तेराशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक चारशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे दहा रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे, सर्वसंद्र पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सतराशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र छत्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक अकरा हजार एकशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर तेवीसशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.